उत्सव काळामध्ये कर्णकर्कश डीजेच्या आवाजाची मर्यादा ओलांडल्याने सोलापुरामध्ये तब्बल 24 मंडळांवर अध्यक्ष, डीजे चालक तसेच वाहन मालकांवरही कारवाई केली असून काल शनिवारी सायंकाळी गजबजलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पोलिसांनी डिजिटल बॅनर देखील हटवले. नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे शहरवासियांनी केलेल्या तक्रारीमुळे ही कारवाई होत असल्याचे सांगण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील विविध भागामध्ये विविध ठिकाणी संस्था, संघटना, मंडळांनी डिजिटल बोर्ड, फ्लेक्स मोठ्या प्रमाणावर लावले असून शनिवारी सायंकाळी पोलीस संरक्षणामध्ये हे फ्लेक्स उतरवण्याचे मोठ्या पोलिसांचे बंदोबस्त जोरात सुरू आहे. ही कारवाई कायमस्वरूपी राहावी अशी अपेक्षा शहरवासियांनी व्यक्त केली. शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजीराजे चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौकपासून बाळे, जुळे solapur अशा अनेक ठिकाणी विविध शिवजन्मोत्सव मंडळांनी डिजिटल बोर्ड लावून शुभेच्छा दिल्या होत्या. नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील काही नागरिकांना आणि संस्थांना दिलेल्या निवेदनावर सदरील कार्यवाही हाती घेतली, परंतु या कामगिरीमध्ये सातत्य राहावे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.